नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली तीन हजार बहात्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तेराशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर चारशे आवक आलेली चारशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली आहे तेराशे एकवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सदतीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.